जसं आपल्याला मुंबईमध्ये ठाकरे बंधू किंवा ठाकरे ब्रँड हा तिकडे महायुतीच्या विरोधात लढत देताना पाहायला मिळेल, ठाण्यामध्ये मात्र तेवढं पुरेसं नसणार आहे का? त्यामुळे तुम्ही ठाण्याबद्दल असं सांगू शकाल का की ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेना जर टक्कर द्यायची असेल तर तिकडे ठाकरे ब्रँड हा पुरेसा आहे की नाही? जर पुरेसा नसेल तर तिकडे मग महाविकास आघाडी म्हणून तिथे लढत द्यावी लागेल का?
एकनाथ शिंदेच्या बंडानंतर हा जो शिवसैनिक आहे किंवा इथला जो मूळ मतदार आहे तो शिवसेनेच्या मागे उभा राहील का, म्हणजे ठाकरेंच्या मागे उभा राहील का, या संदर्भातली खूप चर्चा होती आणि आपल्याला असं दिसलं लोकसभेला आणि विधानसभेला तो तसा दिसलेला नाहीये, पाठीमागे उभा राहताना दिसलेला नाही. राजन विचारेंना लोकसभेत चांगली मतं ठाण्यातून मिळाली नाहीत का? तर मिळाली, अपेक्षेपेक्षा अधिक नाही मिळाली, पण आपल्याला असं दिसेल. राजन विचारेंना ठाणे लोकसभा मतदारसंघातून एकूण जे 5 लाख मतं मिळाली, आपल्याला तसं जर बायफर्केशन आपण व्यवस्थित कराल तर नवी मुंबईत त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिला. ठाणे लोकसभा मतदारसंघ हा ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर अशा 3 शहरांचा मिळून बनलेला, तिथे नवी मुंबईत त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिला. पण ठाणे शहरामधले जे 3 विधानसभेचा मतदारसंघ आहे, जो ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी आणि ओवळा माजिवडा, या तिन्ही मतदारसंघामध्ये राजन विचारे कमालीची त्यांची पिछेहाट झालेली आपल्याला दिसते. 2,10,000 मतांचा त्यांचा जो पराभव झाला त्यातले जवळपास 1,60,000 मतं किंवा 1.5 लाख मतांची पिछेहाट त्यांना ठाणे शहरातून दिसते आहे. तर त्यामुळे पुढे विधानसभेत आपण पाहिलं केळकरांच्या मागे ठाणे शहराचा मतदार उभा राहिला, भाजपाच्या मागे उभा राहिला. केळकर ठाणे शहरमध्येही राजन विचारेंना मोठा 40,000 मतांनी पराभव तोंड पाहायला मिळालं. कोपरी पाचपाखाडीत eknath shinde खूप मोठ्या मताधिक्याने जिंकलेले दिसतात. ओवळा माजिवड्यात तेच आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे ठाणे शहर हे ठाकरेंच्या मागे उभं राहतं का, राहिलेलं आहे का, तर तसं झालेलं दिसत नाही. ते महायुतीच्या मागे उभं राहिलेलं दिसतंय आणि आपल्याला समजून घ्यावं लागेल, एकनाथ शिंदेंनी या शहरावर कमालीची पकड बनवलेली आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसते आहे. त्यामुळे लोकसभेला, सॉरी, स्थानिक स्वराज्य संस्थांना सामोरे जात असताना फक्त काय म्हणतात त्याला, ठाकरे आणि दोन ठाकरे बंधूंचा एकत्र इथे चालू शकेल का, तर मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो अजिबात चालू शकणार नाही. महाविकास आघाडी म्हणूनच त्यांना ठाण्यामध्ये एकत्र व्हावं लागेल. ही जी तुम्ही जे jitendra awhadांच्या घरी बंगल्यावर त्यांच्या झालेली मीटिंग म्हणतात, ते काय स्थानिक प्रश्नांवर वगैरे वगैरे हे जे काय आपल्याला सांगायला होतं, ती कशा पद्धतीने युती म्हणून आघाडी म्हणून सामोरं जायचं याच्याच बांधणी संदर्भात ती चर्चा होती. आणि एक फोटो यामध्ये दिसत नाहीये, तो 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 मी तुम्हाला सांगू शकतो ठामपणे, संजय राऊत नंतरच्या काळात त्यामध्ये बैठकीला आले होते. संजय राऊतांनीही याचा एकूण बैठकीचा आढावा घेतला.
अच्छा.
ठाणे महापालिका क्षेत्रात एक मोठा भाग येतो आणि तो आहे तो कळवा, मुंब्रा आणि दिव्याचा.
कळव्या मुंबऱ्यामध्ये आमदार एक jitendra awhad आहेत आणि आतापर्यंतचा जितेंद्र आव्हाडांचा असा परफॉर्मन्स राहिलेला आहे. ते केवळ मुंबऱ्याचे आमदार म्हणून त्यांना हिणवलं गेलं जरी असलं तरी ते पूर्णपणे खोटं आहे. कळव्यातही त्यांना वेळोवेळी खूप चांगलं मताधिक्य मिळतं, हिंदू बहुल कळव्यातही. हा भाग वेगळा की मध्यंतरीच्या काळात विधानसभा निवडणुकीनंतर त्यांचे अनेक समर्थक माजी नगरसेवक आहेत जे ते श्रीकांत शिंदे यांच्यासोबत गेले जरी असलं तरी तिथे आव्हाडांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला एकनाथ शिंदेना जर टक्कर द्यायची असेल किंवा दोन ठाकरेंना जर एकनाथ शिंदेना टक्कर द्यायची असेल तर त्यांना जितेंद्र आव्हाडांच्या मदतीशिवाय पर्याय नाही. आणि अर्थातच इथे काँग्रेसचे विक्रांत चव्हाण दिसत आहेत, त्यामुळे त्यांना ते एकत्र मिळूनच तो त्यांना आव्हान उभं करावं लागेल असं मला वाटतं.
तुम्ही आता एक कळवा मुंब्र्याचा उल्लेख केलात म्हणून मला असं वाटतं की आपण हे डेमोग्राफी वाईज सुद्धा, म्हणजे जे ठाण्यातले ऑफकोर्स त्यांना माहिती असेल, पण ठाण्याच्या पलीकडचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्या माहितीसाठी ह्या डेमोग्राफीनुसार सुद्धा हे मविआचं कॉम्बिनेशन तिकडे का गरजेचं असणार आहे? उद्धव ठाकरेंना फक्त मनसेची साथ ही का पुरेशी नसेल, का त्यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेसची गरज लागेल? तर यासाठी मी पहिले फक्त आधीच्या झालेल्या दोन निवडणुकांची आकडेवारी प्रेक्षकांसमोर ठेवते. 2012ला ज्यावेळेला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला शिवसेनेचे 53 नगरसेवक निवडून आलेले होते, जे 2017ला 67वर गेले. सो शिवसेनेची इथे ग्रोथ झाली. त्याच्यानंतर काँग्रेसचं जर पाहिलं तर त्यांची अधोगती झालेली आहे. 18 वरनं त्यांचे नगरसेवक हे अवघ्या 3 वर घसरलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस सारखीच आहे, 34 नगरसेवक आधी होते, त्याच्यानंतरही 34 राहिले. भाजपने सुद्धा झेप घेतलेली आहे, 8 वरनं भाजपचे नगरसेवक जे आहेत ते 23 पर्यंत पोहोचलेले आहेत आणि मनसेची सुद्धा इथे अधोगती झालेली पाहायला मिळते. 12ला त्यांचे 7 नगरसेवक आले, जे आता 2017ला म्हणजे जवळपास 10 वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये 0वर आलेले आहेत. आता डेमोग्राफी वाईज जर बोलायचं झालं तर ठाणे शहर हा बऱ्यापैकी पण जरी हिंदू बहुल, ठाणे कळवा हा पट्टा जरी हिंदू बहुल मानला तरी ठाण्यातला काही एक पट्टा आहे राबोडीसारखा वगैरे की जिकडे मुस्लिम वस्ती सुद्धा आहे. त्याच्यानंतर लगोलग येणारा मुंब्रा हा मतदारसंघ जर पाहिला किंवा तो पट्टा जर पाहिला तर तिथे तो मुस्लिम बहुल भाग आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे हे डेमोग्राफी लक्षात घेता उद्धव ठाकरे तिकडे केवळ मनसेवर शांत राहणार नाहीत, तर त्यांना तिकडे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची साथ या कारणासाठी लागेल का की मुस्लिम मतं सुद्धा खेचून आणण्यासाठी? ह्या डेमोग्राफीबद्दल तुम्ही कसं सांगाल?
नाही, या डेमोग्राफी अनुजा सर्वात महत्वाचा मुद्दा ना, 34चा जो आकडा दाखवला शेवटचा 2017चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 34चा, त्यातले 26 नगरसेवक आहेत ना हे कळवा मुंब्र्यातून निवडून आले होते आणि अवघे 8 नगरसेवक हे उर्वरित ठाण्यातून, त्यातही 4 हे राबोडीतून म्हणजे नजीब मुल्ला वगैरे ही सगळी मंडळी, आणि 4 हनुमंत जगदाळे म्हणून या भागातले एक मातब्बर नेते आहेत, ते जे लोकमान्य नगरमधून वगैरे येतात, ते तिथून त्यांनी एक 4चा पॅनल निवडून आला होता. पॅनल पद्धतीने ही निवडणूक झाली होती. तर पूर्णपणे हा जो 34चा आकडा दिसतोय ना तो पूर्णपणे कळवा मुंब्र्याचाच होता आणि त्यात कळव्यातलेही नगरसेवक होते, म्हणजे राष्ट्रवादीमधून निवडून आलेले. आता परिस्थिती काय आहे, त्यातले जे राबोडीचे 4 नगरसेवक आहेत ते चारहीची 4 आता ajit pawar गटात आहेत. नजीब मुल्लांनी तर आव्हाडांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. काल जे शहराध्यक्ष शरद पवार गटाचे आहेत सुहास देसाई, तेही त्यांनी ajit pawar गटात प्रवेश केलेला आहे. 4 नगरसेवक जे मी तुम्हाला लोकमान्य नगरचे म्हणतो, जे हनुमंत जगदाळे वगैरे, हे चारही नगरसेवक यापूर्वीच एकनाथ शिंदेच्या गटात गेलेले आहेत. 67चा आकडा तुम्ही जो शिवसेनेचा, एकसंघ शिवसेनेचा सांगताय, त्यापैकी जेमतेम एकच नगरसेवक सेविका म्हणजे राजन विचारेंच्या ज्या मिसेस आहेत त्या आता ठाकरेंसोबत आहेत. सगळे उर्वरित नगरसेवक सगळेच्या सगळे शिंदेसोबत गेलेले आहेत. 67 मध्ये लक्षात घ्या, ही 2007ची निवडणूक एक वेगळा अर्थ सांगून जाते. ती अशी होती की तुम्हाला आश्चर्य वाटेल मी सांगितलं तर, आनंद दिघे हयात असतानाही शिवसेनेला कधीही ठाणे महापालिकेवर एक हाती सत्ता आणता आली नव्हती. मी काय म्हणतोय, रिपीट, एक हाती सत्ता, सत्ता त्यांचीच होती पण एक हाती सत्ता कधीच त्यांना आणता आली नव्हती आनंद दिघे हयात असतानाही. ही 2007ची निवडणूक ही पहिली निवडणूक अशी आहे ज्यामध्ये शिवसेनेची एक हाती सत्ता ठाणे महापालिकेवर आली. त्यांना भाजपाच्या साथीची अजिबात आवश्यकता पडली नाही. ते विरोधातही लढले होते, पण नंतर काय म्हणतात, पोस्ट इलेक्शन युती पण त्यांना करायची आवश्यकता नव्हती. आणि या 67 पैकी 32 नगरसेवक हे वागळे इस्टेट मधून निवडून आले होते. वागळे इस्टेट हा eknath shinde यांचा बालेकिल्ला आहे, लक्षात घ्या. तिथून 34 पैकी त्यांनी 32 नगरसेवक निवडून आणले होते. एवढं जिंकण्याचं पर्सेंटेज मोठं होतं. आणि त्यातून एकनाथ शिंदेचा ब्रँड एस्टॅब्लिश होत गेला ठाण्यात, की ठाण्यात शिवसेनेला पहिल्यांदा सत्ता, एक हाती सत्ता मिळवून देणारा नेता कोणता? eknath shinde. त्याच दरम्यान 2-3 महिन्याच्या अंतराने जिल्हा परिषदेतही, म्हणजे जो ग्रामीण भाग असतो ठाण्याचा, तिथेही शिंदेंनी शिवसेनेची एक हाती सत्ता मिळवून दिली. शिंदेचा जो राईज आहे ना, पॉलिटिकल राईज आहे, लक्षात घ्या, तो या 2016-17 नंतर तसा दिसतोय की मुख्यमंत्री devendra fadnavis जरी होते, भाजपाचे जरी होते, तरीही ते समोर असताना शिंदेंनी ठाण्यात शिवसेनेला एक हाती सत्ता मिळवून दिली आणि तिथून त्यांचा पॉलिटिकल राईज झालेला दिसतोय तशा अर्थाने. आणि एका अर्थाने devendra fadnaviसांच्या पण जवळ त्यानंतर ते गेलेले आहेत. devendra fadnaviसांनाही कळून चुकलं की हा हे काहीतरी वेगळं रसायन आहे, आपण मुख्यमंत्री असतानाही आपल्या उबड्यांची त्यांना आवश्यकता पडली नाही, वगैरे वगैरे वगैरे. तर त्यामुळे ताकद म्हणाल ना तुम्ही या क्षणाला तर शिंदेची आहे. हे 67 नगरसेवक निवडून आणण्यामध्ये आणि त्यानंतर कल्याण डोंबिवलीत तोच परफॉर्मन्स दाखवण्यामध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये तो परफॉर्मन्स दाखवण्यामध्ये एकनाथ शिंदेची एक कमालीची ग्राउंड मेहनत आहे. आपल्याला कोणालाही हे नाकारून चालणार नाही अनुषा. आणि म्हणून मुख्यमंत्रीपद आल्यानंतर बहुसंख्य नगरसेवक, बहुसंख्य माजी नगरसेवक, बहुसंख्य लोकप्रतिनिधी, बहुसंख्य पदाधिकारी हे शिंदेसोबतच गेलेले दिसत आहेत. हे ना खूप सुलभीकरण आहे आपल्या अनालिसिसचं की मुख्यमंत्रीपद होतं आणि ते जे काय बळ वापरलं जातं म्हणून ही सगळी लोकं गेली. त्यामध्ये हा मोठा फॅक्टर आहे, मी अमान्य करणार नाही. पण या सगळ्या केडरला ना थेट संपर्कात कोण होतं तर शिंदे होते. थेट संपर्कात मातोश्रीचा संपर्क ठाणे आणि जिल्ह्याशी ना खूप कमी झाला होता, खूप रोडावला होता मधल्या काळात. त्यांचे सेनापती कोण होते? त्यांचे सेनापती eknath shinde होते. आणि त्यांनी सेनापतीवर एवढा विश्वास टाकला होता की सेनापतीच्या आजूबाजूची पण टीम तयार केली नव्हती त्यांनी. दुसरा कोणाला ऍक्सेस होता? राजन विचारेंना ऍक्सेस होता, पण राजन विचारेकडे नेतृत्व म्हणून पाहिलं जात होतं का? नव्हतं. अनंत तरे एका विधानसभा निवडणुकीनंतर असं म्हणाले होते ऑन रेकॉर्ड, अनेकदा ती क्लिप व्हायरल होते, लक्षात घ्या, की तुम्ही एकनाथ शिंदेना एवढं मोठं करताय, मी उद्धवजींना सांगितलंय की तुम्ही एकनाथ शिंदेना एवढं मोठं करताय की पुढच्या बंडानंतर आपल्या हातात काही राहणार नाही. तेव्हा बंडाची चिन्हही दिसत नव्हती, तेव्हा अनंत तरे म्हणाले होते. आता अनंत तरे हयात नाहीयेत, पण आपल्याला तेच झालेलं दिसतंय ना नेमकं. अख्खीच्या अख्खी शिवसेना केवळ ठाण्यातच नव्हे, कल्याण डोंबिवलीत, ग्रामीण पट्ट्यात, नवी मुंबईत अख्खीच्या अख्खी शिवसेना जी एकसंघ होती ती शिंदेबरोबर गेलेली दिसते. आता आपण हे म्हणतो काय मतदार गेले नाहीत वगैरे, तर गेले की मतदार पण, असं कसं नाही म्हणता येणार, लोकसभेतही गेले, विधानसभेतही गेले. त्यामुळे मला असं वाटतं एकमेकांना सोबत घेऊनच महाविकास आघाडीचा पॅटर्न यांना ठाण्यात राबवावा लागेल, किंबहुना कल्याण डोंबिवलीतही राबवावा लागेल.